सगळ्यात आधी आपण बघूयात दर्शन म्हणजे काय. तर दर्शन म्हणजे काय की दर्शन म्हणजे दृष्टिकोन. कशाचा दृष्टिकोन मग? जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन, आत्मा, परमात्मा, प्रकृती, पुरुष, ब्रह्मांड किंवा ब्रह्मांडाची निर्मिती कशी झाली, पुरुष आणि प्रकृती यांचा एकमेकांशी काय संबंध आहे, आणि अशा या ब्रह्मांडामधल्या आपल्याला जाणवणाऱ्या, आपल्याला दिसणाऱ्या प्रत्येक पदार्थाची चिकित्सा करण्यासाठी काही ऋषीमुनींनी आपली साधना केली आणि मग त्यावर त्यांचं जे काही संशोधन झालं असेल, त्यांना जे काही त्यांच्यासमोर जे काही प्रकट झालं असेल, ते सगळं प्रकट झालेलं तत्त्वज्ञान आणि त्या तत्त्वज्ञानाचे मांडताना त्याचा एक दिशा तयार झाली, त्याचा एक शास्त्र म्हणून समाजामध्ये ते उदयास आले आणि त्याचा एक परंपरा निर्माण झाली. आणि अशा ज्या परंपरा आहेत, असे जे शास्त्रातून निर्माण झालेल्या परंपरा आहेत, अशा सगळ्या परंपरांना दर्शनशास्त्र असं म्हटलं जातं. भारतीय परंपरेमध्ये एकूण 9 दर्शनशास्त्र आहेत. त्यामध्ये 2 प्रकार आहेत. एक पहिला प्रकार म्हणजे आस्तिक दर्शन, ज्यांना वैदिक दर्शन असं पण म्हटलं जातं. जे दर्शन वेदांना प्रमाण मानतात, वेदांमधील असलेल्या तत्वांना अनुसरून ज्या ऋषीमुनींनी आपले आपले मतप्रवाह मांडले, आपल्या आपल्या संशोधनाची दिशा स्पष्ट केली, ते सगळे वैदिक दर्शनाच्या अंतर्गत येतात. यांना आस्तिक दर्शनसुद्धा म्हटलं जातं, म्हणजे वेदांना मानणारे ते आस्तिक. आणि दुसरा प्रवाह जो आहे त्यांना नास्तिक दर्शन किंवा अवैदिक दर्शन असं म्हटलं जातं. असे 3 दर्शन आहेत. आपण त्यांची फक्त नावं बघूयात आणि त्यानंतर मग आपल्या दर्शनांकडे वळूयात. तर असे 3 दर्शन कोणते आहेत नास्तिकामध्ये किंवा अवैदिक दर्शनांमध्ये? जैन, बौद्ध आणि चार्वाक ही 3 दर्शनं जी आहेत हे नास्तिक दर्शनामध्ये किंवा अवैदिक दर्शनांमध्ये येतात. आणि वैदिक दर्शनामध्ये एकूण 6 दर्शन आहेत, 6 प्रवाह आहेत, किंवा त्याला काय म्हणतात की 6 परंपरा आहेत, 6 शास्त्र आहेत. आणि हे 6 आहेत, 6च्या संख्येमध्ये आहेत, म्हणून यांना षड दर्शन असं नाव पडलेलं आहे. हे 6 दर्शन कुठले कुठले आहेत मग? सांख्य दर्शन, योग दर्शन, न्यायदर्शन, वैशेषिक दर्शन, त्यानंतर मीमांसा दर्शन आणि ब्रह्मसूत्र. या मीमांसालाच काही ठिकाणी पूर्वमीमांसा आणि ब्रह्मसूत्राला उत्तर मीमांसा असं सुद्धा म्हटलेलं आहे, किंवा ब्रह्मसूत्रांना काही ठिकाणी वेदांत असं सुद्धा म्हटलेलं आहे.
आणि मग आपण त्यानंतर बघितलं होतं की हे सहा दर्शन जे आहेत, प्रामुख्यानं आपल्याला थोडासा जो अभ्यास आहे या सहा दर्शनांचाच आहे, षड दर्शनांचाच आहे आणि उरलेल्या तीन दर्शनाचा अगदी धावता आणि तोंड ओळख आपल्याला आहे, त्याचा स्वतंत्र आपण नंतर विचार करूयात. तर या सहा दर्शनांमध्ये तीन दर्शन जे आहेत ते तीन दर्शन मूल दर्शन मानले गेलेले आहेत. ते कुठले कुठले आहेत? ते म्हणजे सांख्य, न्याय आणि मीमांसा हे तीन दर्शन मूल दर्शन असं म्हटलेलं आहे. आणि त्यानंतर या दर्शनांवर आपला थोडासा या दर्शनांना ग्राह्य धरून, हे शब्द फार महत्त्वाचे, या दर्शनांनाच ग्राह्य धरून आपला एक वेगळा प्रवाह किंवा त्याबद्दलचा किंचितसा थोडासा वेगळा मतप्रवाह मांडणारे अजून तीन दर्शन निर्माण झाले. ते कुठले कुठले आहेत? मग योगदर्शन, वैशेषिक दर्शन आणि उत्तर मीमांसा किंवा <clears throat> Brahmasutra. आता गंमत अशी आहे की ज्यावेळेस या सगळ्या दर्शनांचा विचार करण्यात येतो त्या दर्शनांचा विचार करताना यांना तीन जोड्यांमध्ये विभागलं जातं. म्हणजेच पूर्ण दर्शनाचा अभ्यास करताना की सरसकट अभ्यास न करता जोड्या जोड्यांना जर अभ्यास केला तर त्या त्या दर्शनांमधलं तत्व समजायला, त्या त्या दर्शनांमधल्या व्याख्या समजायला, संज्ञा समजायला सोपं जातं. म्हणून याच्या तीन तीन जोड्या केलेल्या आहेत. म्हणजे या जोड्यांमध्ये असलेले दर्शन आहेत, दोन दोन दर्शन, ते एकमेकांशी पूरक दर्शन आहेत. जो एका दर्शनामध्ये मांडलेला विचार आहे तोच विचार दुसऱ्या दर्शनामध्ये सुद्धा मांडलेला आहे, फक्त त्यामध्ये काहीसा किंचितसा बदल आहे. एखाद्या तत्वाबद्दल वेगळा विचार प्रवाह मांडलेला आहे. आणि म्हणून अशा या दोन दोन दर्शनांच्या ज्या आहेत त्या जोड्या केलेल्या आहेत. ते कुठल्या कुठल्या जोड्या आहेत? मग पहिली जोडी आहे सांख्य दर्शन आणि योग दर्शन. सांख्यनी जे काही तत्व मांडलेले आहेत ते तत्व योग दर्शनाने सरसकट स्वीकारलेले आहेत. फक्त एकाच ईश्वरीय संकल्पनेचा वेगळा विचार योगदर्शनामध्ये महर्षी पतंजलीने मांडला. परंतु याच्यामध्ये गंमत अशी आहे, जर तुम्हाला योगदर्शनाचा अभ्यास करायचा असेल किंवा तुम्हाला <clears throat> सांख्ययोगाचा अभ्यास करायचा असेल तर तुम्हाला दोन्ही दर्शनांचा जर अभ्यास केला तर तुम्हाला त्यामध्ये असलेले सगळे तत्व समजायला सोपं जातं. म्हणून ह्या जोड्या केलेल्या आहेत. परीक्षेच्या दृष्टिकोनातून हे दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. सगळ्या दर्शनांचं तुम्हाला नावं तर विचारतातच, परंतु या दर्शनांच्या जोड्या कुठल्या आहेत हे सुद्धा तुम्हाला विचारलं जातं. मग दुसरी जोडी कुठली आहे? न्यायदर्शन आणि वैशेषिक दर्शन. न्यायदर्शनामध्ये जे काही तत्व सांगितले आहेत ते सगळीच्या सगळी तत्व वैशेषिकांनी मान्य केलेले आहेत. फक्त वैशेषिकांनी काय म्हटलंय की एक विशेष तत्व असं आहे की जे तत्व ब्रह्मांडातील सर्व पदार्थांना जोडून ठेवतं, त्यांना एकत्रित करतं, हे विशेष तत्व द्रव्यतत्व जे आहे वैशेषिकांनी सांगितलं, त्याच्यामुळं त्याला वैशेषिक असं नाव पडलेलं आहे. बाकी दोन्हीमधले जवळपास तत्व सारखेच आहेत. आणि तिसरी जोडी जी आहे ती जोडी म्हणजे मीमांसा किंवा आणि ब्रह्मसूत्र किंवा पूर्वमीमांसा आणि उत्तरमीमांसा. आता याच्यामध्ये असं आहे की याची जोडी का आहे, तर तुम्हाला जर पूर्ण वेदशास्त्राचं जर तुम्हाला रसग्रहण करायचं असेल, वेदशास्त्रातील तुम्हाला जर संज्ञा समजून घेण्याच्या असतील तर तुम्हाला पूर्वमीमांसा ज्याच्यामध्ये किंवा मीमांसा ज्याच्यामध्ये वेदशास्त्रातील पूर्वभागावर त्याच्यावर त्यांनी भाष्य केलेलं आहे. पूर्वभाग म्हणजे कुठला आला, त्याच्यामध्ये वेगवेगळे मंत्र आहेत, देवी देवताचे मंत्र आहेत आणि वेगवेगळे कर्मकांड जे सांगितलेले आहेत वेदांमध्ये, त्या कर्मकांडांचं समर्थन करणारा जो आहे तो मीमांसा शास्त्र आहे किंवा मीमांसा दर्शन आहे. आणि ब्रह्मतत्वाचं समर्थन करणारं किंवा ब्रह्मतत्वाला एलॅबरेट करणारं म्हणजे वेदशास्त्राचा जो दुसरा भाग आहे, ब्रह्म म्हणजे काय, ब्रह्मांड म्हणजे काय, हा तात्विक भाग जो आहे, हा ज्ञानकांडाचा जो भाग आहे तो ब्रह्मसूत्रानं वर्णन केलेला आहे किंवा ब्रह्मसूत्रानं ग्राह्य धरलेला आहे. त्यामुळं जर तुम्हाला या दोन्हीपैकी कुठल्याही एकाचा जर अभ्यास करायचा असेल किंवा तुम्हाला असं लक्षात आलं की मला ब्रह्मसूत्राचाच अभ्यास करायचा असेल, परंतु तुम्हाला ते करताना अगोदर कर्मकांड जे आहेत जी मीमांसामध्ये सांगितलेली आहेत त्याचा अभ्यास जर केला तर ब्रह्मसूत्र समजायला सोपे जातात आणि ब्रह्मसूत्राचा आधार लक्षात येतो. आणि मीमांसाचा जर अभ्यास करायचा असेल तर तुम्ही ब्रह्मसूत्र जर वाचलं, अभ्यास केला तर ते सोपं पडतं. थोडक्यामध्ये अशा पद्धतीनं हे षडदर्शनाची रचना सांगितलेली आहे. आता याचे कुठले कुठले त्याचे प्रवर्तक आहेत, प्रणेते आहेत, त्याचा आपण विचार करणार आहोत.